नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राष्ट्रीय रक्षा सुरक्षा अभियान राबवण्यात येत आहे एक जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत. राजु भाऊ जाधव प्रतिनिधी, चाळीसगाव. राष्ट्रीय सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस दिनांक एक ते एकतीस जानेवारी आज दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस रोजी शिवाजी महाराज चौक चाळीसगाव येथे आर टी ओ मॅडम व ट्राफिक पोलीस कर्मचारी यांनी मोटरसायकल अडवून ज्यांनी ड्रायव्हिंग करताना हेल्मेटचा वापर केला त्यांना गुलाब पुष्प देऊन स्वागत करत होते व ज्यांनी हेल्मेट नाही वापरले त्यांना हेल्मेट सक्ती करत होते व दंडही देत होते. आर टी ओ मॅडम श्रद्धा महाजन तसेच पोलीस कर्मचारी police head constable Sagar Patil तसेच शहर वाहतूक शाखेचे A S I Shriram Borse, police constable Ramesh Chaudhari, police constable Dnyaneshwar Gite, police constable Aba Wagh, police constable Anil Patil, police constable Jagannath Mahajan, head constable Mahendra Jane सर्व कर्मचारी आपली कामगिरी बजावत होते.
त्र्याण्णव पंचवीस पुढं सत्त्याण्णव बारा बारा.